नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यामध्ये सध्या अनेक परिसरामध्ये उन्हाचा तडाखा वाढला असून विशेष करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात रेकॉर्ड ब्रेक असे तापमान त्या ठिकाणी नोंदवले गेले असून राज्यामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत असून अनेक परिसरामध्ये सध्या कमी दाबाचे क्षेत्र त्या ठिकाणी निर्माण होत आहे. त्यामुळे राज्यातील अनेक परिसरात पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार गारपीट सदृश वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की 8 व 9 एप्रिलला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात अति मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. या परिसरात गारपीट सदृश मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडं अकोला, नांदेड, वाघोला, छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील ढगाळ हवामानासह त्या ठिकाणी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस बरसण्याची शक्यता आहे. विशेष करून विदर्भातील अनेक परिसरामध्ये गारपीट सदृश मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस येत्या 8 एप्रिलपासून पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.